नमस्कार मित्रांनो, आज मैत्री दिन आहे आणि या मैत्री दिनानिमित्त मी प्रसिद्ध कवी अनंत राऊत यांची एक गाजलेली कविता मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा ही सादर करीत आहे. नेहमीप्रमाणे आपला प्रतिसाद लाभेल अशी आशा व्यक्त करतो. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर कधी, वाट चुकणार नाही जीवनभर कधी. एक मित्र तू कर आरशासारखा, एक मित्र तू कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कोणी, आत्महत्याच करणार नाही कोणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जिंदगी चालताना पुन्हा त्रासलो, जिंदगी चालताना पुन्हा, बस धडा मैत्री वाचण्यासारखा, बस धडा मैत्री वाचण्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चाटते मैत्री गाय होऊनी मना, चाटते मैत्री गाय होणी म्हणा. जा बिलग तू तिला वासरा सारखा, जा बिलग तू तिला वासरा सारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबरा सारखा, दुःख अडवायला उंबरा सारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.